नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांना मला सांगताना अत्यंत आनंद होत आहे की आज आमच्या 19व्या कठीण चीवरदानाच्या समारंभाच्या निमित्ताने उपस्थित पूजनीय भिक्खू करुणानंदजी महाथेरो, पूजनीय भिक्खू एन धम्मानंदजी थेरो, पूजनीय भिक्खू रत्नदीपजी थेरो आणि आमचे पूजनीय भंते प्रज्ञावंतजी, तसेच श्रद्धासंपन्न उपासक आमचे बाबुराव वाघजीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तासखेडकर सर सुद्धा उपस्थित आहेत. अरुण बागुलसुद्धा उपस्थित आहेत. आमचे सागर सदावर्तेजीसुद्धा उपस्थित आहेत. प्रशांत सपकाळेसुद्धा उपस्थित आहेत आणि आमचे रतिलालजी गायकवाडसुद्धा उपस्थित आहेत आणि फोटोग्राफर आमचे सतीश शिरसाटसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आज वर्षावासाच्या निमित्ताने भंतेजी आले होते. खूप अत्यंत सुंदर आणि चांगल्या प्रकारचा कार्यक्रम संपन्न झाला. आज आपली ही जी संपूर्ण जागा आहे, धम्म स्कंद एज्युकेशनल अँड सोशल ट्रस्टच्या मार्फत आपण सप्तपर्णी अरण्य बुद्धिस्ट मॉनेस्ट्रीचं निर्माण कार्य करत आहोत. 16.5 एकर ही जागा आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण आवाहन केलं होतं. 1 कोटी 20 लाखापर्यंत आपण ही जागा खरेदी केलेली आहे. अनेक श्रद्धासंपन्न उपासक उपासिका या प्रोजेक्टसाठी दानपुण्य करत आहेत. तर मी आवाहन केलं होतं यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा की किमान एका परिवाराने 10,000 रुपये आपल्याला या प्रोजेक्टसाठी दान करावे. 10,000 रुपये देणारा एक परिवार, अशा प्रकारचे 1200 परिवार जर आपल्या या प्रोजेक्टसाठी जर जुळले तर 1 कोटी 20 लाख रुपये आपले सहज जमा होऊ शकतात. ज्यांची ज्या पद्धतीनं क्षमता असेल त्या पद्धतीने आपण सर्वजण दानपुण्य करू शकता. आणि त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण महाराष्ट्रातील श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांना भिक्खू संघाच्या समवेत या ठिकाणी असं आवाहन करतो की लवकरात लवकर हा प्रोजेक्ट आपण उभा करणार आहोत. जागा खरेदीसाठी आपण दानपुण्य करावं. पुन्हा सुद्धा आपल्याला येथे काम करण्यासाठी सुद्धा दानपुण्य करायचं आहे. बाबासाहेबांच्या धम्म मिशनला अधिक गतिमान करण्यासाठी, मी सारा भारत बौद्धमय करेल अशा प्रकारची बाबासाहेबांची संकल्पना होती. त्या संकल्पास संपूर्ण भिक्खू संघ, उपासक उपासिका संघ पूर्णत्वास नेत आहे आणि त्यामुळे आपण सुद्धा या प्रोजेक्टमध्ये सहभागी होऊन हे महान आणि असीम असं कार्य आपण पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करावा. या निमित्ताने आज भिक्खू संघाने या जागेला भेट दिली, तर संपूर्ण भिक्खू संघांना मी त्रिवार अभिवादन करतो आणि सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांच्या प्रती अनंत आणि असीम मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करून आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यासाठी सहकार्य करावं. नमो बुद्धाय, जय भीम.
साधु, साधु.